फक्त मराठी, फक्त मराठी.
अहो तो तलाठी चांगला माणूस नाही आहे, मी चांगलं ओळखून आहे त्याला. 12 गावचा पाणी पिलेला माणूस आहे. तुमचं आपलं ना प्रत्येक टायमाला मी ह्याव करेन, मी त्याव करेन, पण करायचं काय नाही.
अगं पण काय केलं काय त्यांनी सांग ना.
आता वर मलाच विचारा काय केलं म्हणून. अहो एवढं साधं कसं हो तुम्ही? तो तलाठी काय तुम्हाला सरळ माणूस वाटला वय? एक नंबरचा अप्पलपोटी माणूस आहे. इकडचा तिकडे करायला जरा बी येळ लागणार नाही त्याला, आणि दोन्हीकडचा मलिदा खायला हवा त्याला. हे बघा, शान असाल तर माझा ऐका, तो देवाचा माळ आपल्या नावावर करून घेऊ नका.
चल शहाणपणा करू नकोस, बायकांना अक्कल
हे बघा, अकलेबद्दल बोलायचं नाही, सांगून ठेवते.
असते, फक्त ती कुठे वापरायची हे मात्र कळत नाही असं म्हणायचं होतं मला.
का?
का म्हणजे तुम्ही शहाणपणा करून आम्हाला सांगताय माळ आपल्या नावावर करून घेऊ नका म्हणून. आता तो आपल्या नावावर नाही केला तर पैसे आपण कमवणार कुठून? हा?
अहो जरा पुढे जाऊन विचार करा ना. मला सांगा, जर काही बरं वाईट झालं तर हा तलाठी तुमच्या बाजूने उभा राहणार हाय? नाही राहणार. जरा अंगलट आला ना तर ह्या हातावर तर त्या हातावर करायला बी येळ लागणार नाही त्यासनी.
हे करायचं नाही ते करायचं नाही, मग काय करायचं? हा, हाताची घडी तोंडावर बोट ठेवून बसायचं?
ते बी करायचं नाही.
मग काय करायचं आम्ही?
त्या माळावर आपला हक्क सांगायचा.
काय ती जमीन आपली नाही, त्याच्यावर आपण आपला हक्क सांगायचा?
आपला नाही.
मग
आमच्या तमाशाच्या फडातनं एक माणूस होता, देवमाळी नावाचा. त्या देवमाळ्याला तलाट्याकडे पाठवायचं. मग तो देवमाळी देवमाळ्यावरची जमीन आपली हाय असं सांगल. मग बघा, हे समजा ऐकून तलाट्याच्या पायाखालची जमीन सरकते की नाही ते. आणि हे समजा ऐकल्यानंतर तलाठी आपल्याकडे धावून येतो की नाही तेच बघा. मग खरी गंमत येणार आहे त्या तलाट्याची.
हे चला ना लवकर, किती वेळा सांगायचं तुम्हाला, मग लवकर चला पटापट
चल चल ना, येतोय ना. आलो. हो चल ना. बघ ना किती ओरडतो.
या लवकर या. कोणी तिथे पोचायच्या आत आपल्याला पोचायला पाहिजे.
आलो आलो आलो. का?
अगं का काय चित्राला मिळाली तशी ताकद आपल्याला मिळेल ना. हा या या लवकर या.
हा हा रे, हे पण तू ताकद न्यायला करणार काय?
मी ना ताकद मिळाल्यावर ना बघा तुम्हाला दोघींना असं खांद्यावर बसवीन आणि उंच घेऊन जाईन आकाशात वर, आणि तिथून धक्का देईन तुम्हाला.
हा हा.
नाहीतर काय, ताकद काय तुला एकट्याला नाही येणार आहे, आम्हाला पण मिळणार आहे.
अरे भैया आम्हालाही ताकद देईल ना, मग आतापेक्षा आम्ही अजून जास्त जाड होऊ.
आणि ना आम्हाला ताकद मिळाली ना की तू वरती उडायला लागलास ना की आम्ही तुझे पाय धरून ठेवू, मग तुला उडताच नाही येणार.
झालं तुमचं, झालं झालं, चला लवकर, चला लवकर.
चल चल
चल चल चल चल चल.
ए थांबा, ही बघा बावडी, बावडी आली म्हणजे बयो दिसेल. मनाची तयारी करा आणि बयो दिसली की पाया पडा.
का?
देवाच्या पाया पडताना मग देव माणसाच्या पाया पडायला नको. चला चला चला, हळू लवकर.